अगोदर सेनार आणि आता दित्वा चक्रीवादळामुळं भारतावर एक मोठं संकट आहे. डिसेंबर महिना 2 दिवसावर येऊन ठेपलाय, मात्र पाऊस पिछा सोडायला तयार नाहीये. पाऊसच नाही तर लागोपाठ 2 चक्रीवादळं भारताला टेन्शनदायक ठरत आहे. आता या चक्रीवादळाचं अलर्ट जारी करण्यात आलेलं आहे. ऐन थंडीत राज्यात जोरदार पावसाचा अंदाज IMDनं वर्तवलाय. चक्रीवादळामुळे वातावरण बिघडू लागलेलं आहे आणि त्यामध्ये आता एक नवीन संकट उभं ठाकलंय, ते म्हणजे दित्वा चक्रीवादळ. हे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय झालेलं आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यानं गुरुवारी चक्रीवादळाचं रूप आता आक्रमक पद्धतीने घेतलेलं आहे आणि आता या चक्रीवादळाला दित्वा हे नाव देण्यात आलंय. चक्रीवादळाची स्थिती जाणून जर घ्यायची झाल्यास दित्वा चक्रीवादळ पॉंडिचेरीच्या नैऋत्याला सुमारे 480 किलोमीटर आणि चेन्नईच्या नैऋत्याला 580 किमी अंतरावर आहे. श्रीलंकेच्या किनारपट्टी आणि लगतच्या नैऋत्य बंगालच्या उपसागरावर असलेल्या चक्रीवादळ दित्वा गेल्या 6 तासात 8 प्रति तास वेगानं वायव्येकडे सरकलं आणि काल 27 नोव्हेंबरला भारतीय वेळापत्रकानुसार 11:30 वाजता त्याच प्रदेशावरती स्थिर झालं. एकंदरीत हे दित्वा चक्रीवादळ आता उद्या आणि परवा कोणत्या दिशेला जातंय हे पाहणं महत्वाचं आहे. हे पावसाचं आणि चक्रीवादळाचं काय अपडेट होतं हे आता आपल्यापर्यंत पोहोचवलं. आपल्याला जर असा अपडेट हवा असेल तर आपण वेगवान मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.